मित्रांनो, तुमचंही जरी घरकुल मंजूर झाला असेल तर तुम्हाला घर बांधण्यासाठी पाच ब्रास वाळू जी असणार आहे तर ती मोफत मिळणार आहे. नुकतंच जे आपले महसूल मंत्री होते बावनकुळे यांनी जाहीर केलं होतं की घरकुल बांधणाऱ्यांसाठी पाच ब्रास वाळू ही मोफत देण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस हे मंजूर केलेलं आहे आणि त्याबाबत एक शासन निर्णय सुद्धा राज्य सरकारने काढलेला आहे. मित्रांनो, तर काय ही संपूर्ण अपडेट आहे आणि वाळू रेती निर्गती धोरणबद्दल दोन हजार पंचवीस साठी आज जो जी आर आलेला आहे तर तो जी आर काय म्हणतो याची संपूर्ण सविस्तर डिटेल्स आपण या व्हिडिओमधून पाहणार आहे. त्याचबरोबर तुमचंही जरी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाला असेल किंवा अजून दुसऱ्या ज्या आवास योजना आहेत त्यांच्या अंतर्गत घरकुल मंजूर झाले असतील तर तुम्हाला जे पाच ब्रास वाळू आहे तर ती तुम्ही कशी पद्धतीने मिळवू शकता, त्यासाठी कुठे अर्ज करायचा आहे याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, एकोणचाळीस पानाचा आज जे आर आहे. आज जे आर जर मी संपूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन केला तर खूप लॉंग व्हिडिओ बनेल. फक्त तुम्हाला मी तुमच्या कामाची जी गोष्ट आहे तर ती कामाचीच गोष्ट इथून एक्सप्लेन करणार आहे. बघा, इथं म्हटलंय की स्थानिक स्थानिक वापरासाठी व घरकुलासाठी वाळू निर्गमित करणे. बघा, आता या पॉईंटमध्ये सरकारने जे आरच्या माध्यमातून काय एक्सप्लेन केले तर ग्रामपंचायत हद्दीमधील वाळू स्थळातून वाळू उत्खननाकरिता केंद्र शासनाच्या पर्यावरण व वन वातावरणीय बदल मंत्रालय भारत सरकार यांच्याकडील दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार वीसच्या अधिसूचनेतील खाली. आता याच्यात पॉईंट आहे तो म्हणजे वाळू निश्चित कशा पद्धतीने करण्यात येणार आहे तर ग्रामपंचायत हद्दीमधील वाळू स्थानातून वाळू उत्खननाकरिता केंद्र शासनाच्या पर्यावरण व वन वातावरणीय बदल मंत्रालय भारत सरकार यांच्याकडील दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार वीसच्या अधिनु अधिसूचनेतील जे अपेंडिक्स असतील त्यामधील क्रमांक चार नुसार निश्चित वाळूगट तसेच त्या वाळूगटास पर्यावरण अनुमती प्राप्त झाली आहे व जे वाळूगट लिलावामध्ये गेलेले नाही असे नदी नाले ओढे इत्यादी मधील वाळूगट स्थानिक वापरासाठी व घरकुलासाठी खालील समिती निश्चित करण्यात आलेली आहे. बघा, जे वाळूगट असतील तर ते जे वाळूगट निलावामध्ये गेले नाहीत तर असे वाळूगट स्थानिक वापरासाठी उपलब्ध करून देण्याची जी बाब आहे तर ती शासनाने आपल्या जी आरमध्ये समाविष्ट केलेली आहे. मित्रांनो, त्यासाठी पुढील एक समिती निर्माण केलेली तर ती समिती जी वाळू आहे तर ती वाळू उपलब्ध करून देण्याचं काम पाहणार आहे. त्यात तहसीलदार अध्यक्ष असेल, गट विकास अधिकारी सदस्य असतील, मुख्य अधिकारी नगर परिषद नगरपंचायत सदस्य असतील, त्यानंतर भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणा यांचे प्रतिनिधी देखील सदस्य असतील, त्यानंतर नायब तहसीलदार सुद्धा सदस्य किंवा सचिव असणार आहेत. मित्रांनो, त्यानंतर वरील समितीने एकूण वाळू गटाच्या दहा टक्के इतके वाळू गट घरकुलासाठी राखीव ठेवणे सदर समितीस बंधनकारक राहील. त्यानंतर ग्रामपंचायत क्षेत्रातील वाळूचे एकूण परिमाण निश्चित करून त्या परिमाणाची नोंद वरील समितीच्या मान्यतेने संबंधित तहसीलदार यांनी महाखनिज या संगणक प्रणालीवर घ्यावी. त्यानंतर पेसा क्षेत्रासाठी वाळूगट निश्चित करताना पेसा कायद्यातील तरतुदीनुसार कार्यवाही करण्यात यावी. पेसा कायद्यामधील तरतुदीचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता सदर समितीने घ्यावी. त्यानंतर संबंधित तहसीलदार यांच्या कार्यक्षेत्रातील एकूण ग्रामपंचायतीची संख्या व ज्या गावामध्ये वाळू उपलब्ध आहे अशा गावाची संख्या विचारात घेऊन त्या सर्व ग्रामपंचायतीची वाळूची मागणी व पुरवठा या बाबीचा विचार करून समप्रमाणात वाळूचा पुरवठा कशा पद्धतीने करणे शक्य आहे याचा ताळमेळ घेऊन वाळूचे वितरण वरील समितीमार्फत करण्यात येणार आहे. आता गावाची लोकसंख्या घेऊन आणि गावाची मागणी घेऊन जे वाळू असतील तर ते वाळू सगळ्यांना सारख्या पद्धतीने कशी कशाप्रमाणे उपलब्ध होईल याचं जे कार्य तर ते ही वरील समिती पाहणार आहे मित्रांनो. आता वाळूसाठी परवाना देण्याची कार्यपद्धती कशा पद्धतीने होणार आहे तर अर्जदार यांनी वाळू मागणीसाठी अर्ज करताना आवश्यक असलेल्या वाळूचे परिमाण व ज्या ठिकाणी बांधकाम करण्यात येणार आहे त्या ठिकाणाच्या गट सर्वे नंबर, मालमत्ता पत्रक, सी टी सी नंबर, नाव, पत्ता व बांधकाम आराखडा इत्यादी कागदपत्रांसह महाखनिज या संगणक प्रणालीवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तुम्हाला जरी तुमचं घरकुल बांधण्यासाठी किंवा खाजगी घर बांधण्यासाठी वाळू हवी असणार आहे तर तुम्हाला महाखनिज जे पोर्टल असेल तर त्यावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला तिथला जिथे तुमचं बांधकाम होणार आहे तिथला सिटी सर्वे नंबर, गट नंबर, जे डॉक्युमेंट असतील तर आणि तुमचा बांधकामाचा आराखडा एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर ग्रामपंचायत हद्दीतील अर्जदाराने अर्जासोबत आधार कार्ड, वाळू रेती मागणी प्रमाणीकरणाबाबत ग्रामसेवक यांचा दाखला तसेच प्राप्त वाळूचा वापर स्वतःच्या वैयक्तिक वापरासाठीच करणार असल्याबाबतचे स्वयं घोषणापत्र किंवा बंधपत्र जोडणे आवश्यक राहील. त्यानंतर ग्रामपंचायत क्षेत्रातील शासकीय बांधकामासाठी वाळूच्या मागणीबाबत बांधकाम आराखडा विचारात घेऊन ग्रामसेवक यांनी अर्ज करणे आवश्यक राहील. त्यानंतर ग्रामपंचायत क्षेत्रासाठी निश्चित केलेले एकूण वाळूचे परिमाण व त्यासाठी करण्यात आलेली मागणी विचारात घेऊन तहसीलदार यांनी क्रमादिष्ट पद्धतीने first come first serve online passes उपलब्ध करून द्यावेत. त्यानंतर शासनाच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना घरकुल लाभार्थी स्वामित्वधन आका आकारात कमाल पाच ब्रासपर्यंतचे वाळूसाठी तहसीलदार यांनी ऑनलाईन पासेस उपलब्ध करून देणे बंधनकारक राहील. त्यानंतर इतर व्यक्तींनीही स्वामित्वधन रक्कम जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी व इतर अनुदेय रकमेचा भरणा शासनाकडे केल्यानंतर संबंधित तहसीलदार यांनी बांधकाम क्षेत्राचा आराखडा विचारात घेऊन आवश्यक तेवढ्या परिमाणाच्या वाळूसाठी ऑनलाईन पासेस उपलब्ध करून देणे बंधनकारक राहील. त्यानंतर स्थानिक वापरासाठी राखीव ठेवलेल्या वाळू गटामधून स्थानिक व्यक्तींना त्यांच्या स्वतःच्या विहीर बांधकामासाठी नियमानुसार स्वामित्वधन आकारून आवश्यक तेवढी वाळू उपलब्ध करून द्यावी. मित्रांनो, वाळू उत्खननाची व वाहतुकीची जबाबदारी अर्जदार लाभार्थ्याची स्वतःची राहील. जी वाळूची वाहतूक आहे म्हणजे वाळू आणणे हे स्वतः अर्जदार याचं राहील. मित्रांनो, तुम्हाला सरकार घरी येऊन टाकून जाणार नाही, तर तुम्हाला फक्त वाळू ही मोफत मिळणार आहे. वाळू घेऊन येणे हे तुमचं कार्य असणार आहे. अर्जदार यांनी लाभार्थी यांनी मागणी केलेल्या त्यांना मंजूर केलेल्या वाळूचे परिणाम परिमाण विचारात घेऊन उत्खनन व वाहतुकीचा कालावधी तहसीलदार यांनी निश्चित करावा.
समितीने निश्चित केलेल्या वाळू साठ्यापेक्षा अधिक परवाने निर्गमित होणार नाही याची दक्षता तहसीलदार किंवा जी कमिटी असेल तरी कमिटीने घ्यायची. शासनाच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत लाभार्थी अर्जदार यांनी वाळू वाहतुकीसाठी वाहनाची व्यवस्था स्वतः करणे अनिवार्य आहे. त्यानंतर स्थानिक पातळीवर वाळू वाहतुकीकरिता ट्रॅक्टर अथवा सहा टायरच्या टिप्पराचा वापर करणे बंधनकारक राहील. ज्या गावकऱ्यांनी त्यांच्या स्वतःच्या वापरासाठी ऑनलाईन वाळूची नोंदणी केली आहे त्या गावकऱ्यांना मंजूर परिमाणाच्या वाळूची बैलगाडीमधून वाहतूक करण्यास परवानगी देण्यात यावी. मित्रांनो, तुम्ही बैलगाडीमधूनही वाहतूकही करू शकतात. त्यानंतर नदी खाडीपात्रातून वाळू रेतीचे उत्खनन सकाळी सहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत करणे बंधनकारक राहील. सहा नंतर किंवा खाडीपात्रामधून वाळू उत्खनन वाहत वाहतूक करत असाल तर ते परमिट हे रद्द करण्यात येणार आहे. तुम्हाला वाळू जे उत्खनन कराल किंवा वाळू तुम्ही आणणार ते सकाळी सहा तर संध्याकाळी सहा पर्यंतच तुम्ही आता वाळू वाहू शकता मित्रांनो. सहा नंतर तुम्ही वाळू ही उत्खनन करू शकत नाही. त्यानंतर वाहतुकीचा कालावधी संपल्यानंतर वाळू वाहतूक केल्याचे आढळून आल्यास तसेच वाहतूक पास पासवर खाडाखोड करून अवैध उत्खनन व वाहतूक केल्यास महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, पर्यावरण संवर्धन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी, खाण व खनिज नियम एकोणीसशे छप्पन व संवर्धन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी लागू असल्यास व प्रचलित कायद्यांमधील तरतुदींना संबंधिताविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तुम्ही जरी पाचशेवर खाडाखोड केली आणि सहा नंतर तुम्ही वाळू उत्खनन केलं तर तुमच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर घरकुल लाभार्थी व इतर व्यक्ती व्यक्ती यांनी त्यांना अनुदेय वाळू व्यक्ती यांना दिल्याने निदर्शनास आल्यास सदरची वाळू ही अनधिकृत समजून लाभार्थी व इतर व्यक्तीचे तसेच संबंधित व्यक्तीचे याच्यावर महाराष्ट्र कायद्यानुसार ही कारवाई करण्यात येणार आहे. आता समजा तुम्हाला जरी घरकुल मंजूर झाला असेल आणि तुम्ही जी वाळू सरकारकडून मोफत घेताय ती वाळू जर तुम्ही दुसऱ्याला दिली तर तुमच्यावरही आणि त्याच्यावरही कारवाई करण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जे घरकुल बांधण्यासाठी पाच ब्रास वाळू तर ती पाच ब्रास वाळू तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. अजून महाखनिज जे वेब पोर्टल आहे ते सुरू झालेले नाही. त्या पोर्टलवर जसंही ऑनलाईन पद्धतीने नोंदणी ही सुरू होईल तशीच अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसून येईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करून ठेवा, जेणेकरून त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. हा जे आरची पी डी एफ मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लावतोय, तो जे आर तुम्ही वाचू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.